आत्ताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा हल्ला आणि दोन शेळ्या ठार. हिंगोली वनविभागाच्या अंतर्गत येणाऱ्या पोत्रा तेलंगवाडी परिसरात बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात शेतकरी काशीराम मोदे यांच्या आखाड्यावरील दोन शेळ्या ठार झाल्या. वन विभागाची तात्काळ कार्यवाही. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले, पंचनामा केला. मृत शेळ्यांचे शवविच्छेदन झाले असून पीडित शेतकरी काशीराम मोदे यांना तात्काळ शासकीय मदत देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्याची व्यवस्था. या परिसरात बिबट्याची उपस्थिती निश्चित झाल्याने वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजऱ्याची व्यवस्था केली आहे. तसेच नागरिकांना रात्री पहाटे शेतात एकट्याने न जाण्याचा आणि घराबाहेर झोपणे टाळण्याचा सतर्कतेचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही वन्यजीव संघर्ष किंवा गुन्ह्यासाठी हॅलो फॉरेस्ट एकोणीसशे सव्वीस या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पकडण्यात वन विभागाला कधी यश येते याकडे आता या भागातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
कळमनुरी तालुक्यातील पोत्रा शिवारामध्ये बिबट्याने हल्ला केल्याची घटना आज दिनांक बारा डिसेंबर रोजी निदर्शनास आलेली आहे. त्याच्यामध्ये काशीराम मोदे या शेतकऱ्यांच्या आखाड्यावरील दोन शेळ्यांचा मृत्यू ह्या बिबट्याच्या हल्ल्यात झालेला आहे.
त्यांना मदत म- शेतकऱ्याला मदत मिळाली का?
शेतकऱ्यांना मदतीसाठी ज्या काही आवश्यक बाबी आहेत, जसं की तिथे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी स्वतः पोहोचून पंचनामा नोंद केलेला आहे. त्याचबरोबर पशुवैद्यक अधिकारी यांनी शवविच्छेदन अहवाल देणार आहेत. तो दिल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांना शासनाची नियमानुसार जी आर्थिक मदत आहे ती दिली जाणार.
आव्हान काय करणार?
सर्व शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना एक आवाहन करण्यात येत आहे की आपल्या हिंगोलीमध्ये वनक्षेत्र आहे, त्याच्यामध्ये बिबट्याचा वावर आहेच, तरी कोणीही घाबरून न जाता शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी, पहाटेच्या वेळी शेतामध्ये जाणं, एकट्याने फिरणं टाळावं. जर अगत्याचंच असेल तर गटाने शेतामध्ये जाऊन रात्रीच्या वेळी जर तुम्हाला शेताची कामं करायची असतील ती करावीत. त्याचबरोबर ए आयच्या माध्यमातून तयार केलेले व्हिडिओज देखील समाज माध्यमामध्ये प्रसारित केले जात आहेत. ते व्हिडिओ सगळे खोटे असल्याचे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की अशा प्रकारचे व्हिडिओज आपण पसरवू नये आणि जनतेमध्ये घबराट निर्माण होईल अशी आपण गोष्टी करू नयेत. आणि तसं काही निदर्शनास आलं किंवा एखादा वन्यजीव संघर्षाची स्थिती आपल्याला निदर्शनास आली तर आपण वन विभागाची एकोणीसशे सव्वीस ही हेल्पलाईन आहे त्याच्यावरती संपर्क करावा किंवा स्थानिक वन अधिकारी यांच्याशी संपर्क करावा, एवढं मी सगळ्यांना आवाहन करतो.